हाय फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला हिरव्या मिरचीचं वाटण वापरून मस्त अशी पालकची गरगट्टी भाजी कशी बनवायची ते दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, अजिबात व्हिडिओ स्किप करू नका. तर इथं मी एक जुडी पालक घेतलेली आहे. मी पालक व्यवस्थित अशी नीट करून घेतली आहे. म्हणजे बघा, पालकची जी पानं आहेत ती मी छान अशी व्यवस्थित नीट करून घेतलेत आणि त्याची जी देठ असतात ती देठसुद्धा बघा मी थोडी थोडीशी देठासकटच पानं मी इथं कट करून घेतलेत या पद्धतीची. आता पहिल्यांदा तर बघा ही पालकची जी पानं आहेत ती मी अगदी म्हणजे थोडंसं ओबडधोबड अशी कट करून घेणार आहे. म्हणजे अगदी थोडीशी कट करून घेणार आहे, जास्त नाही. किंवा तुम्ही अशीच जरी पानं शिजायला घातली तरीही चालेल. मी अगदी थोडासा कट मारून घेतला आहे. आता कट करून घेतलेली ही पालकची पानं मी एका भांड्यामध्ये काढून घेतलेत. आता यावरती पाणी घालून मी 2 ते 3 पाण्याने ही पालक स्वच्छ अशी धुवून घेणार आहे. कधीही बघा कुठलीही पालेभाजी असेल तर काय करायचं, पालेभाजी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची, कारण पालेभाजीवरती बघा भरपूर अशी माती लागलेली असते. इथं मी पालक स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. आता यामधलं सगळं एक्स्ट्राचं पाणी काढून घेतलंय. आता यामध्ये बघा मी परत एकदा 1 ते 1.5 ग्लास इतकं पाणी घालतीये. त्याचसोबत यामध्ये मी अर्धी वाटी इतकी तुरीची डाळ घेतलेली आहे. इथं तुम्ही तूर डाळऐवजी दुसरी कुठलीही तुमच्या आवडीनुसार डाळ वापरू शकता. इथं मी तूर डाळ घेतीये. आता ही डाळसुद्धा मी यामध्ये घालते आणि त्याचसोबत अर्ध्या वाटीपेक्षाही थोडंसं कमी इथं मी शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे घातल्यामुळं काय होतं बघा, आपली जी भाजी आहे ती खूप छान लागते, त्यामुळं थोडेसे शेंगदाणे घ्यायचे. आता ही पालक आपल्याला छान अशी शिजवून घ्यायची आहे, म्हणजे जास्त नाही, 4 ते 5 मिनिटांसाठी बघा फुल गॅसवरती ही पालक मी छान शिजवून घेणार आहे. तर बघा पालक शिजायला घालतानाच यामध्ये शेंगदाणे घालायचे, त्यामुळं काय होतं बघा पालकसोबत शेंगदाणेसुद्धा व्यवस्थित असे शिजतात आणि त्यामुळं बघा भाजी खाताना खायला खूप छान लागते. इथं आपली पालक व्यवस्थित अशी शिजतीये तोपर्यंत आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. त्यासाठी बघा मी 5-7 हिरव्या मिरच्या आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आपल्याला मिरची आणि लसूण याचं अगदी ओबडधोबड असं वाटण करून घ्यायचं, अगदी बारीक असं वाटण करायचं नाही. बघू शकताय मी या पद्धतीचं वाटण करून घेतलेलं आहे, अगदी ओबडधोबड वाटण आहे. त्याचसोबत इथं मी एक टोमॅटो तो सुद्धा अगदी बारीक बारीक कट करून घेतलेला आहे. इथं बघू शकताय आपली पालकसुद्धा व्यवस्थित अशी शिजलेली आहे. मी गॅसवरून कढई काढून घेतलेली आहे. आता आपल्याला यामधलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते पाणी मी एका भांड्यामध्ये काढून घेणार आहे. ते पाणी आपल्याला बघा फेकून द्यायचं नाही, ते पाणीसुद्धा बघा आपण भाजी बनवताना इथं यूज करायचं आहे. त्यासाठी बघा या कढईमधलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते मी एका भांड्यामध्ये काढून घेते.
तर बघू शकताय मी यामधलं सगळं एक्स्ट्राचं पाणी काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला ही पालक जी आहे ती व्यवस्थित अशी गरगटून घ्यायची आहे. त्यासाठी बघा यामध्ये मी 1 ते 1.5 चमचा इतकं बेसन पीठ घालतीये. बेसन पीठ घातल्यामुळं काय होतं बघा, आपली जी भाजी आहे ती मस्त दाटसर होते आणि खायला खूप छान लागते बघा. त्यामुळे मी 1 ते 1.5 चमचा इतकं बेसन पीठ घेतलेलं आहे. त्याचसोबत 3 ते 4 चमचे मी भाजलेले शेंगदाण्याचं कूट घेतीये. शेंगदाण्याचं कूटसुद्धा बघा अगदी बारीक नाही, ओबडधोबड असंच वाटून घ्यायचं. त्याचसोबत यामध्ये मी 1 चमचा इतकी हळद घालते आणि चवीपुरतं मीठ घातले. आता हे सगळं बघा आपल्याला छान असं गरगटून घ्यायचं आहे. इथं बघा, इथं मी मॅशर घेतलेला आहे. मॅशरने मी ही पालक छान अशी मॅश करून घेणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही एका पळीने बघा अगदी हलक्या हाताने प्रेस करून घेऊ शकता आणि पालक छान गरगटून घेऊ शकता. कारण ऑलरेडी आपली पालक जी आहे ती आपण शिजवून घेतली आहे बघा, त्यामुळं पालक गरगटताना जास्त वेळ लागत नाही. अगदी झटपट आपली ही पालक व्यवस्थित अशी गरगटून तयार होते. बघू शकताय मी या पद्धतीने सगळी पालक छान अशी गरगटून घेतलेली आहे, म्हणजेच मॅश करून घेतली आहे बघा. इथं आपली पालक छान अशी गरगटून तयार आहे. आता त्यासोबतच बघा इथं आपलं जे एक्स्ट्राचं पाणी काढलेलं होतं पालकमधलं, त्याच पाण्यामध्ये ही गरगटून घेतलेली जी पालक आहे ती पालकसुद्धा बघा या पाण्यामध्ये मी व्यवस्थित अशी मिक्स करून घेणार आहे. तर बघा यामध्ये मी ही सगळी पालक व्यवस्थित अशी मिक्स करून घेतली आहे. आता आपल्याला या भाजीला बघा छान अशी फोडणी द्यायची आहे. त्यासाठी इथं गॅसवरती मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. या कढईमध्ये मी 2 ते 3 पळी इतकं तेल घातलंय. तेल व्यवस्थित असं गरम झालं की यामध्ये मी 1 चमचा मोहरी घालणार आहे. मोहरी छान अशी तडतडली की यामध्ये 1 चमचा जिरे घालायची. जिरे मोहरी आपल्याला व्यवस्थित अशी तडतडून घ्यायची आहेत. त्यानंतर बघा यामध्ये मी थोडासा कढीपत्ता घालणार आहे. कढीपत्ता घातल्यानंतर आपण जे वाटण करून घेतलेलं होतं ते वाटण यामध्ये घालायचं आणि वाटण बघा तेलामध्ये छान असं फ्राय करून घ्यायचं. त्याचसोबत बघा यामध्ये मी अर्धा चमचा इतकी हळद घालतीये. ऑलरेडी आपण पालक गरगटताना सुद्धा हळद वापरलेली होती, त्या अंदाजाने इथं थोडीशी हळद कमी वापरायची. हळद घालून परत एकदा याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आणि त्यानंतर बघा आपण एक टोमॅटो कट करून घेतला आहे, तो टोमॅटोसुद्धा मी यामध्ये घालते आणि टोमॅटोसुद्धा बघा मी छान असा फ्राय करून घेते. इथं मी टोमॅटो शेवटी वापरते, तुम्हाला हवं असेल तर जिरी मोहरीची फोडणी दिल्यानंतर बघा लगेच तुम्ही टोमॅटो वापरू शकता आणि नंतर हिरव्या मिरचीचं वाटण घालू शकता. इथं टोमॅटोसुद्धा मी छान असा फ्राय करून घेते. मस्त असा टोमॅटो फ्राय झाला आहे. आता यामध्ये बघा आपण जी गरगटून घेतलेली पालक होती ती पालक मी यामध्ये घालते. पालक यामध्ये घालून याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं.
ऑलरेडी आपण पालक गरगटताना त्यामध्ये मीठ घातलेलं होतं, त्यामुळं इथं एक्स्ट्रा मीठ घालायची गरज नाही. आता आपल्याला या भाजीला बघा छान अशी एक उकळी काढून घ्यायची आहे. बघू शकताय मस्त अशी आपली भाजी छान अशी शिजायला लागलेली आहे, मस्त उकळी यायला लागली आहे बघा. आणि आपण यामध्ये बेसन घातले, त्यामुळं बघा आपल्याला ही भाजी छान अशी 3 ते 4 मिनिटांसाठी फुल गॅसवरती आणि नंतर बघा मीडियम गॅसवरती ही भाजी आपल्याला छान अशी शिजवून घ्यायची आहे. म्हणजे बेसनसुद्धा यामध्ये व्यवस्थित असं शिजलं जातं आणि आपली जी पालकची भाजी आहे म्हणजे जो गरगट्टा आहे तो सुद्धा छान तयार होतो बघा. त्यानंतर यामध्ये कट केलेली कोथिंबीर घातली आहे. कोथिंबीर घालून याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. बघू शकताय मस्त अशी आपली पालक छान अशी शिजतीये. तर बघा या पद्धतीने आपली भाजी मस्त बनून तयार आहे. अगदीच पातळ नाही किंवा अगदी घट्ट नाही, या पद्धतीचा इथं मी पालकचा गरगट्टा बनवलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही आणखी थोडा वेळ शिजवून ही पालक यापेक्षा सुद्धा छान घट्टसर करून घेऊ शकता. तर बघू शकता किती मस्त अशी आपली पालकचा गरगट्टा दिसायला लागलेला आहे, छान दाटसर झालेला आहे. इथं मी बेसनचं पीठ वापरलंय, तुम्ही त्याऐवजी बघा ज्वारीचं किंवा बाजरीचं पीठसुद्धा वापरू शकता. त्याने सुद्धा बघा पालकचा गरगट्टा खायला खूप छान लागतो. मस्त आपला गरमागरम पालकचा गरगट्टा बनून तयार आहे. अगदी परफेक्ट असा दिसायला लागलेला आहे. आता हा गरगट्टा बघा मी तुम्हाला एका बाउलमध्ये काढून दाखवते. तर बघू शकताय किती मस्त अशी आपली पालकची गरगट्टी भाजी दिसायला लागलेली आहे. त्याचसोबत इथे मी गरमागरम ज्वारीच्या भाकरी बनवलेल्या आहेत. तर बघा कुठलीही पालेभाजी असेल तर त्यासोबत खाण्यासाठी बघा ज्वारीची भाकरी खूप छान लागते. तर तुम्ही हा पालकचा जो गरगट्टा आहे तो तुम्ही बघा ज्वारीच्या भाकरीसोबत खाऊ शकता, चपातीसोबत किंवा भातासोबत खाऊ शकता, खायला खूप छान लागतो. आणि त्यासोबतच बघा बनवायला सुद्धा अगदी सोपा आहे. तर बघा इथं मी या पद्धतीने पालकचा गरगट्टा बनवलेला आहे.
नाही काम
तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बघा वरतून यावरती परत एकदा एक तडका देऊ शकता,
हात धुणार नाही का?
एक तरी पाणी राहिलं होतं वाटाणा दुसरा काय करावं मला सूचना पाणी.
इथं मी दिलेला नाही. तर मस्त असा आपला पालकचा गरगट्टा तयार आहे. तर तुम्हाला आजची ही पालकच्या गरगट्टी भाजीची recipe कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
पण इथलं 200 भेटलं तर कमीत कमी 400 भेटावं लागतं तेव्हा
आणि तुम्हीसुद्धा या पद्धतीने पालकची गरगट्टी भाजी नक्की बनवून बघा, खायला खूप छान लागते.
चांगलं झाले.
तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या.